नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे उभ्या जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी खरंच जगतो का मरतो का त्या नशिबी फक्त दारिद्र्यच आहे. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्यानं काय केलं पाप, कष्ट सारी त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप, असं म्हणणाऱ्या संत बहिणाबाई या 20व्या शतकात होऊन गेल्या. आज 21व्या शतकाची क्रांती होत आहे, 21व्या शतकामध्ये प्रगती होत आहे, माणूस चंद्रावर मंगळावर जात आहे. असला असला तरी ती शेतकरी मानाने जगतो का? मग खरंच इथे शेतकऱ्यामध्ये जगण्यामध्ये बदल झालेला आहे का हे सुद्धा पाहणं आहे. अरे फक्त पिकाला पाहून खुश होणाऱ्या, सर्वसामान्यांची भूक भागवणाऱ्या शेतकऱ्याला 21व्या शतकात माणूस म्हणून कोण ओळखत का? असा प्रश्न या समाजापुढे, देशापुढे का पडत नाही? पुणे मुंबईहून चार पैसे कमावणारे आज रुबाबात जगतात आणि माझा शेतकरी आजही फाटक्या कपड्यातच दिसतो. त्याच्या कपड्यावर का दारिद्र्यच लिहिलं आहे की काय? का त्याला त्याच्या कष्टाची कोणाला किंमतच राहिली नाही. कंपनीमध्ये 2 तास एक्स्ट्रा केलं तर ओव्हरटाईम मिळतो. कंपनीमध्ये 2 टाईम जर आपण एक्स्ट्रा काम केलं तर ओव्हरटाईम मिळतो, पण शेतकऱ्याच्या ओव्हरटाईमचा कोणी विचारच का केला नाही? SS Swaminathan आयोग म्हणतो पिकाला आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. बी बियाणे, खते, कीटकनाशके, ट्रॅक्टर, आडत, माल वाहून येणारे वाहने असतील किंवा हमाल असतील, याचा जर हिशेब सोड काढला तर शेतकऱ्याला एक डब्बीही भेटत नाही. कोणता आधारभूत किमतीच्या आधारे तुम्ही त्यांच्या शेतकऱ्याच्या पिकाला भाव देता हे तरी तुम्हाला विचारलं पाहिजे. स्वतः शेतकरी जर शेतामध्ये काम करतो तो फुकटच राबतो, पण त्यानं कसं जगायचं? का आयुष्यभर फक्त रेशनचं 2 रुपये मिळणारं गहू आणि 3 रुपये मिळणारं तांदूळच खाऊन जगायचं? त्याच्या गरजा तर केव्हाच मेलेल्या आहेत आणि त्याच्या समस्या तर कोण जाणून घेणार आहे? मुळात कोणत्या सरकारला शेतकऱ्याविषयी कळवळा नाही, मुळात कोणत्याही सरकारला शेतकऱ्याविषयी कळवळा नाही हे सर्वच पक्षांनी किंवा सरकारनं मान्य करावं. 5 वर्षापूर्वी मिळणारी कोथिंबीर, 5 रुपयाला मिळणारी कोथिंबीरची गड्डी आज 5 रुपयालाच मिळते. मग त्या या 5 वर्षामध्ये काही बदल झाले असतील का? किंवा कितीतरी पारी कीटकनाशक वापरले असतील किंवा फवारणी केली असतील, तर म्हणजे त्या ठिकाणी कितीतरी खर्च वाढलेला असेल. मग आपण का आशा करतो की ते त्याच किमतीला भेटावे? एवढं असून सुद्धा शेतकरी शेतामध्ये राबतोच. मुळात न सरकारनं जी एक सिस्टीम बनवलेली आहे त्या सिस्टीमनुसार मुळात शेतकरी निर्माणच होऊ नये असे त्यांनी एक धोरण राबवलेलं दिसते.
आज शहरामध्ये जर तुम्ही भेटला तर खाद्यपदार्थ म्हणजे बेसळ आहे, हा सगळ्यात मोठा व्यवसाय आहे. शेतकऱ्याच्या अन्नपदार्थामध्ये अन्न दुसऱ्या प्रकारची भेसळ घालून हे व्यापारी लोक खूप मोठे झालेले आहेत, किती म्हणजे बिल्डिंग घेतलेल्या आहेत. म्हणूनच मी म्हणतो, चांगलं अन्न खायला जर भेटायचं असेल तर एक शेतकरी जे असतो तर त्याला तुम्ही एक रुबाबाचं जगणं दिलं पाहिजे. त्यांच्या शेतकऱ्याच्या मालाला किमती भेटल्याच पाहिजे. आज जर आपण बघितलं ती तरुण जी पिढी आहे ती शेतकरी बनायला तयारच नाही. त्यांना माहीत आहे शेतीमध्ये काही मजाच राहिली नाही, कारण हे तर जगणं हे येथील शेतकऱ्यासाठी ते सरकारनं या समाजानं केव्हाच ह्या शेतकऱ्याला मारून टाकलेलं आहे, हे त्याला मानायलाच तयार राहिले नाही. येथील सरकार सुद्धा कर्जमाफी करतं, ते कर्जमाफी फक्त निवडणूक करतं आणि ज्यावेळेस निवडणूक झाली तर पुन्हा त्यांना शेतकऱ्याविषयी तळमळच वाटत नाही. म्हणून एकीकडे शेतामध्ये आज जास्त उत्पादन मिळावं म्हणून काही लोक कृत्रिम पद्धतीने शेती करतात, जास्त उत्पन्न घेतात, परंतु त्यावर किती प्रमाण फवारणी करतात, किती प्रमाण खतं वापरतात किंवा कोणत्या वातावरणामध्ये ते उभा करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि याच्यामुळे आज हजारो रोग निर्माण होत आहेत. म्हणून एक चांगला शेतकरी जे असतो तो उत्पन्न चांगला भाव भेटणं हे सुद्धा गरजेचंच आहे. आणि दुसरं पाहिलं तर हा जो बळीराजा आहे, या बळीराजाला तुम्ही चांगल्या पद्धतीने वीज पुरवठा करा, त्यांना कृत्रिम बी बियाणे, चांगले जे बी बियाणे ते पुरवा, त्याचप्रमाणे त्यांच्या मालाला एक भाव द्या, जेणेकरून त्यांचं चांगलं जीवनमान उंचावेल आणि ते जास्तीत जास्त उत्पादन घेतील, फक्त एवढीच आशा करतो. म्हणून या समाजानं, येथील लोकांना या शेतकऱ्याचं जगणं मान्य करून, येथील शेतकऱ्याचं जगणं मान्य करून या शेतकऱ्यासाठी एक चांगलं वातावरण निर्माण केलं पाहिजे. जणू आज आपण बघतो की अनेक तरुण आपल्या नावापुढे डिग्री लिहितात, परंतु आपल्या नावापुढे शेतकरी म्हणून लिहायला सुद्धा आज लाज वाटायला लागलेली आहे. म्हणूनच मला एवढी विनंती आहे की एका शेतकऱ्याचं जगणं सगळ्यांनी मान्य करून नुसते मोठमोठ्या बिल्डिंगा, वाहनं, कार असलं तरी सुद्धा चांगलं अन्न सुद्धा शरीराला तेवढं चांगलं गरजेचं आहे, जेणेकरून एक चांगला शेतकरी निर्माण होता येईल. आणि जणू कोणी तरुण पिढी आज शहराकडे जी वाढलेली आहे, शहरामध्ये जी गर्दी वाढलेली आहे, ही गर्दी नाहीशी होऊन गावामध्ये तरुणी लोक हे शेती करतील आणि जे शेतीमध्ये जे जुन्या काळामध्ये आपली जी मजा होती, त्या जुन्या काळामध्ये जो काय आपला शेतीचा जो रुबाब होता, दबदबा होता, तो पुन्हा निर्माण होता येईल. म्हणून हा बळीराजा जगण्यासाठी किंवा या शेतकरी जगण्यासाठी ते सरकारची वाट न बघता आपण सर्वांनीच मिळून पिकाच्या ज्या आधारभूत किमती आहेत ठरवल्या पाहिजे, जेणेकरून त्यांचं सुद्धा जीवन चांगलं बनलं पाहिजे. एक केवळ फुकटचं जीवन जगणं एक मरण त्यांच्या नशिबी न येता एक दारिद्र्य हे चांगलं जीवनमान यावं आणि यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.